ए, आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण म्हणतो देणार नाही? शिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही? शिवाय राहणार नाही. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. एकच वादा.
योगेश दादा हवा, आता सुटले एकच हवा, आमदार योगेश दादा हवा. योगेश दादा आगे बढ़ो. विकासाची गंगा नेली दारी.
आज आपल्या पंचक्रोशीमधून आपल्याला अभिमान वाटावा.
नाबूद करून आज ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई होती आणि ती लढाई पुढचे 25 वर्ष कोण आमदार राहणार ह्या विचाराची लढाई होती, ती आपल्या दादानी जिंकलेली आहे. मी आमच्या पंचक्रोशीचे ज्येष्ठ सल्लागार शिवसेनेचे सन्माननीय इलमकर बुवांना विनंती करतो की दादांनी ही विजय मिळवलेला आहे, त्यामुळे त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. दुसरं बुके.
एकच वादा, एकच वादा.
मी आपल्या शिवसेनेच्या उपतालुका संघटिका बोंडगे मॅडम आणि सर्व महिला मंडळांना विनंती करतो की आपण दादांना पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. सर्व लाडक्या बहिणींनी यावं.
या वहिनी.
लाडक्या बहिणीची कमी, योगेश दादा कशात नाही कमी.
सर्व शिवसैनिकांचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या मेहनतीने, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीने, विशेषतः हा मंडणगड तालुका आपल्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यातल्या त्यात मंडणगड तालुक्याच्या इतिहासामध्ये आमदार मंडणगड तालुक्यामध्ये वस्तीला असणारा योगेश कदम हा पहिला आमदार आहे. आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये आहे, शेनाळे सोवलीच्या हद्दीवरती आहे आणि या पंचक्रोशीने देखील मागील झालेल्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये अतिशय मोलाची आणि भक्कम साथ दिलेली आहे. मला कल्पना आहे की आपल्यामधलेच काही मंडळी अशी निघाली की आपल्या पाठीत खंजीर खुपसला, परंतु तरीसुद्धा त्या सगळ्या अडचणींवरती मात करून आपण शिवसेनेच्या भगवा झेंड्याला अधिक तेज आणायचं काम आपण सर्वांनी इथे केलेलं आहे. त्यासाठी सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि मंडणगड तालुक्याच्या ह्या पंचक्रोशीला नक्कीच एक वेगळं महत्त्व प्राप्त आहे. आपल्याला भविष्यामध्ये ह्या मंडणगड तालुक्यामध्ये उद्योग आणून, रोजगार आणून आपल्या इथल्या तरुणांना आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि त्या दृष्टीने आपल्या ही पुढची 5 वर्षे अतिशय महत्त्वाची आहे. आपण विजय तर मिळवलेलाच आहे, आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या हक्काच्या आमदाराला आपण निवडून दिलेलाच आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा येत आहे आणि आपल्या हक्काचं सरकार येत आहे म्हटल्यानंतर आता विकास कामाची कुठली अडचण नाही. आणि पुन्हा एकदा हाच शब्द देईन की आपण जी जी विकास कामं मागाल त्या त्या विकास कामांना हा योगेश कदम प्राधान्याने मंजुरी देईल, त्याला निधी मंजूर करून आणेल, हा शब्द आपल्या सर्वांना इथे देतोय. अधिक वेळ घेणार नाही, आपल्या सर्वांना मूळ आपली मिरवणूक सगळे तिथे मंडळी सगळी वाट पाहते. मला नेहमीच एक कौटुंबिक प्रेम दिले, कौटुंबिक आपुलकी दिली आहे. नक्कीच हे आपलं असलं हे प्रेम असंच अबाधित राहील. माझ्यावरती असलेलं आपली आपुलकी ही अशीच अबाधित राहील. विशेषतः ज्यावेळेला मतदानाच्या आदल्या दिवशी गाड्यांचा जो काही घोळ झाला त्या सगळ्या अडचणीमध्ये आपण कोणीही खचून न जाता एक एक मतदार आपल्या गावापर्यंत कसा पोहोचेल ह्यासाठी संपूर्ण रात्र जागून काढली. सकाळी 5-5 6-6 वाजता देखील आपण सर्वांनी आपल्या गावामधल्या मुंबईकरांना गावापर्यंत कसं पोहोचवता येईल ह्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घेतली आणि शेवटी विजयाचा म्हणजे मानाचा तुरा हा नक्कीच त्या मुंबईकरांचा आहे हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. तुमच्या सर्वांच्या मेहनतीचा आहे हे देखील विसरून चालणार नाही. माझ्यासाठी तो क्षण अतिशय भावूक आणि अतिशय महत्त्वाचा होता. माझ्या आयुष्यात मी कधी विसरू शकणार नाही.